नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
मांडा टिटवाळा पूर्व पश्चिम रेल्वे पुलाचे सव्वीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होऊन सदर पूल नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून देशाच्या विविध भागातील एकवीस हजार पाचशे वीस कोटी रुपयांचा दीडशे रोड ओव्हरब्रिज आणि अंडरपासचे भूमिपूजन व लोकार्पण आज पार पडले. त्याचबरोबर अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पाचशे त्रेपन्न रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकास कामाचे पायाभरणीही करण्यात आले. या योजनेत भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहाड व टिटवाळा रेल्वे स्थानकाचा समावेश असून प्रवाशांच्या सुविधांसाठी एक्केचाळीस कोटी पंचवीस लाखाचे कामे केली जाणार आहे. पंतप्रधान मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीने कल्याण इगतपुरी मार्गावरील रेल्वे अंडरपास क्रमांक त्रेपन्न व क्रमांक शहात्तर, खडवली ते वासिंद दरम्यान अंडरपास एकोणसाठ याचे लोकार्पण, तर कल्याण इगतपुरी मार्गावर रेल्वे उड्डाणपूल पंचावन्न व पासष्ट याचे भूमिपूजन केले. टिटवाळा येथे झालेल्या कार्यक्रमाला केंद्रीय पंचायती राज्य राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांच्यासह व्यासपीठावर मध्य रेल्वेचे अतिरिक्त विभागीय व्या व्यवस्थापक प्रशासन शशीभूषण, माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपाचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाला वरिष्ठ विभागीय अभियंता सचिन पांचाळ, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर आणि शक्तिवान भोईर यांनी लाडके खासदार कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी बी जे पी पक्षात प्रवेश केला. The Bureau Report, Discovery T V News.
या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.